मित्रांनो, स्टार प्रवाहावर स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा 2025 हा नुकताच पार पडलेला आहे. परंतु आता हा पुरस्कार सोहळा चर्चेचा विषय बनलेला आहे, कारण या कार्यक्रमामध्ये स्टार प्रवाहाची सर्वोत्कृष्ट मालिका असणारी ठरलं तर मग या मालिकेतल्या मुख्य कलाकारांना कोणताच पुरस्कार देण्यात नाही आलेला आहे. त्यामुळे प्रेक्षक प्रचंड भडकलेले आहेत. दरम्यान ठरलं तर मग मालिकेत सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी हिने सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, सायली म्हणजेच जुई गडकरी हिला कोणताच पुरस्कार न दिल्यामुळे ठरलं तर मग या मालिकेचे प्रेक्षक खूपच भडकलेले आहेत. आमच्या सायली अर्जुनवरती अन्याय केलाय. ठरलं तर मग या मालिकेमुळे स्टार प्रवाहाला एवढा TRP मिळतोय, त्या मालिकेतील कलाकारांना एक तरी पुरस्कार द्यायला हवा होता, यांसारख्या अनेक कमेंट्स करत प्रेक्षक खूपच भडकलेले आहेत. तसेच जुई गडकरी हिने एक स्टोरी सुद्धा शेअर केलेली आहे. यामध्ये तिने तिच्या फॅन पेजची स्टोरी मेन्शन केलेली आहे. या स्टोरीमध्ये असं लिहिलेलं आहे की आमच्या सायली अर्जुनवरती अन्याय झालेला आहे. म्हणजेच जुईला सुद्धा वाटतंय की तिच्यावरती अन्याय झालेला आहे, परंतु तिने अधिकृत कोणतीच प्रतिक्रिया दिलेली नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला वाटतंय का ठरलं तर मग या मालिकेमधल्या सायली अर्जुनवरती अन्याय झालेला आहे? तसेच तुमच्या मते सायलीला कोणता पुरस्कार द्यायला हवा होता हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.